सगळ्यांना मी काय करायचं, मी कसं जगायचं हे ठरवायचं असतं, पण माझा विचार कधीच कुणी करत नाही. माझे स्वप्न माझे होतील का? मला काय हवं हे कधीच कोणी मला विचारत नाही, पण मी मात्र नेहमी त्यांचा विचार करते. लहानपणी खरंच किती सोपं व्हायचं ना स्वप्न बघणं, पण आता समाजाच्या अपेक्षा, लोकांचे विचार या साऱ्यात माझे स्वप्न माझ्यापासून खूप दूर निघून गेले. जणू मी माझ्या स्वप्नांना कधी पूर्णच करू शकणार नाही. एक ना एक दिवस मीही माझे स्वप्न नक्कीच पूर्ण करेन, मला खात्री आहे त्याबद्दल. हॅलो.
हॅलो. काय ग शरू, काय करते?
काय नाही अगं, असंच सहज बसली होती विचार करत.
काय झालं ग? तुझा आवाज असा का येतोय?
अगं, मी जरा माझ्या स्वप्नांच्या वास्तविकतेबद्दल विचार करत होते.
काय झालं ग? कोणी काही म्हटलं का तुला?
नाही अगं, आत्तापर्यंत असं झालं की मी फक्त दुसऱ्यांचा विचार करत आले, समाजाच्या अपेक्षा, लोकांचा विचार, पण मी माझ्या स्वप्नांना बाजूला ठेवलं. पण आता मला खूप वाटत आहे की मी माझे स्वप्न पूर्ण करावेत, त्यांच्याकडे लक्ष द्यावं, त्याच्यावर पूर्ण माझा वेळ द्यावा.
अगं शरू, तुझं स्वप्न तुझ्या जीवनाचा एक भाग आहे. लोक काय म्हणतील यावर लक्ष देऊन तू स्वतःला विसरत चालली आहे.
बास, आता मी कुणाचंच नाही ऐकणार. आता मी फक्त माझ्या स्वप्नांकडेच लक्ष देणार, कारण ती स्वप्न मला पूर्ण करायची आहेत. मला माझ्या स्वप्नांसाठी जगायचं आहे. इतरांच्या विचार, इतरांच्या अपेक्षा या या सगळ्यांशी माझं काहीही घेणं देणं नाही. आता फक्त मी आणि माझे स्वप्न. कधी कधी शर्वरीप्रमाणे स्वप्नांसाठी फक्त एक निर्णय पुरेसा असतो. तुमची स्वप्न हा तुमचा हक्क आहे आणि तुमच्या स्वप्नासाठी फक्त तुम्हीच लढू शकता. त्यामुळे स्वतःच्या स्वप्नांचा स्वीकार करा आणि त्यासाठी लढा.